10,000चा मोबाईल घ्यायचा आहे. दोन मार्ग आहेत मोबाईल घेण्याचे. एक आहे मायक्रो फायनान्स जी कोण असेल देणारी, किंवा हल्ली तर इन्स्टॉलमेंट वगैरे वरती देतात. जायचं, 10,000 रुपयाचं कर्ज घ्यायचं, मोबाईल घ्यायचा आणि दर महिन्याला 1,200 रुपये EMI भरायचा, जो काय असेल. दुसरा मार्ग आहे, तेच 1,200 रुपये जे तुम्ही EMI भरणार आहात ते 1,200 रुपये दर महिन्याला बाजूला काढायचे. रिकरिंग अकाउंटमध्ये उघडा, काहीही करा, ते 1,200 1,200 1,200 करत 7 महिन्यांनी तुम्हाला पैसे साठतील, त्याच्यातनं ती वस्तू विकत घ्या. पहिला जो मार्ग आहे की अपफ्रंट वस्तूची किंमत कर्ज म्हणून घ्यायची, EMI फेडत बसायचे, त्याला सेव्हिंग डाऊन अप्रोच असं म्हणतात. पण तीच अमाऊंट थेंबे थेंबे साठवून तुम्ही काही महिन्यांनी जर घेऊ शकला, त्याला सेव्हिंग अप म्हणतात. 1,200 रुपये तुम्ही EMI भरा किंवा 1,200 रुपये तुम्ही बचतीमध्ये घालवा, कुठल्या तरी स्कीममध्ये घालवा, तुमच्या घर खर्चासाठी उपलब्ध असणारे पैसे तेवढेच राहणार आहेत.